आता लवकरच मार्गशीर्ष महिना हा सुरू होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण किती गुरुवार असतील, पहिला गुरुवार हा कधी असेल, तसेच पूजा आपल्याला किती गुरुवार करायची आहे, तसेच उद्यापन कधी करावे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहितीही व्यवस्थित कळेल. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र मानला गेलेला आहे. बऱ्याच स्त्रिया या महिन्यात मार्गशीर्ष गुरुवारचे श्री महालक्ष्मीचे व्रत हे करत असतात. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी हे व्रत केले जाते. या महिन्यात काही वेळेस 4 तर काही वेळेस 5 गुरुवार हे येत असतात. हे व्रत घरात सुख, शांती, समृद्धी मिळावी यासाठी केले जाते. तसेच श्री महालक्ष्मीची कृपा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर सदैव असावी यासाठी देखील हे व्रत केले जाते. तर हे व्रत कसे करावे, पूजा कशी करावी याचा मार्गशीर्ष महिना हा 13 डिसेंबर 2023 रोजी बुधवारपासून सुरू होणार आहे आणि पहिला गुरुवार हा 14 डिसेंबर 2023 रोजी असेल. मार्गशीर्ष महिन्याचा प्रारंभ 13 डिसेंबर 2023 रोजी होणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्याची सांगता 11 जानेवारी 2024 ला होईल आणि यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात एकूण 5 गुरुवार आलेले आहेत. पण पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेली असल्या कारणाने बुधवारी रात्री 8 वाजून 11 मिनिटांपासून अमावस्या ही सुरू होणार आहे व गुरुवारी 5 वाजून 27 मिनिटांनी ती समाप्त होईल. अनेक जणांना असा प्रश्न पडलेला आहे की या पाचव्या गुरुवारी अमावस्या असल्या कारणाने उपवास करावा की नाही, पूजा मांडावी की नाही, तसेच उद्यापनही करावे की नाही. तर हो, तुम्ही या दिवशी सुद्धा गुरुवार हा करायचा आहे. तसेच नेहमीप्रमाणे जशी आपण पूजेची मांडणी करतो त्याप्रमाणेच या गुरुवारी आपल्याला पूजा विधी संपूर्ण करायचा आहे. अमावस्या जरी असली तरी आपण या दिवशी संपूर्ण मनोभावे पूजा विधी हा करायचा आहे आणि पाचव्या गुरुवारी आपण उद्यापनही करू शकता. या अमावस्येला कोणतीही शंका मनात न ठेवता दिवसभर उपवास करून सायंकाळी आरती करून कथा वाचून नैवेद्य दाखवून मग आपण उपवास सोडायचा आहे. नेहमीप्रमाणे चारही गुरुवार जशी आपण पूजा करत आलेलो आहोत त्याप्रमाणे मांडणी करावी, कारण दिवाळीत लक्ष्मीपूजन हे अमावस्येलाच आपण करत असतो. म्हणून यावेळेस पाचव्या गुरुवारी अमावस्या असली तरी विधिवत पंचोपचारे आपण श्री लक्ष्मी मातेची पूजाही करायची आहे.
मार्गशीर्ष लक्ष्मीपूजनचा पहिला गुरुवार 14 नोव्हेंबर 2023 रोजी असेल तर दुसरा गुरुवार हा 21 डिसेंबरला असणार आहे. तसेच तिसरा गुरुवार हा 28 डिसेंबर रोजी असेल तर चौथा गुरुवार हा 4 जानेवारी 2024ला असेल व पाचवा गुरुवार हा 11 जानेवारीला असेल. 11 जानेवारी 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा असेल, म्हणजे आपल्या श्री महालक्ष्मी व्रताची सांगता ही होईल. हे व्रत कोणीही करू शकते. कोणतीही कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुषही हे व्रत करू शकतात. तरीही पूजा सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्याला पूजा मांडणी ही आपण करू शकतो किंवा 12 वाजण्याच्या आतमध्येही ही पूजा केली तरी चालेल. आपले कामं वगैरे आटोपल्यानंतरही आपण ही पूजा करू शकतो. फक्त भर दुपारी न करता सकाळी 12 वाजण्याच्या आत ही पूजा आपण करायची आहे किंवा सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेसही ही पूजा आपण मांडू शकतो. तेव्हा सांजवेळी लक्ष्मी येण्याची वेळ असते असं आपण मानत असतो, त्यामुळे या वेळेत पूजा केली तर अतिशय उत्तम. तर आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्याविषयी तसेच पाचही गुरुवारविषयी आपण संपूर्ण माहितीही पाहिलेली आहे.